खूप वर्षांपूर्वी जुन्नर जवळच्या उंच डोंगरावर एक सुंदर किल्ला होता, शिवनेरी किल्ला. सकाळचा सूर्य चमकत होता, पक्षी आनंदाने गात होते. ह्याच किल्ल्यावर एक महान राजाचा जन्म होणार होता. त्या किल्ल्यावर शहाजीराजे आणि जिजाऊ राहत होते. काही दिवसांनी जिजाऊंच्या घरी एक गोंडस बाळ जन्माला आलं. त्या बाळाचं नाव ठेवलं शिवाजी. जिजाऊ दररोज त्याला देवी भवानीची गोष्ट सांगायच्या, त्याला न्याय, शौर्य आणि स्वराज्याची शिकवण द्यायच्या. लहान शिवाजी आपल्या मित्रांसोबत किल्ल्याच्या अंगणात खेळायचा. तो नेहमी राजा बनायचा, बाकी मित्र सैनिक आणि मंत्री व्हायचे. लहान वयातच शिवाजीमध्ये धैर्य, शहाणपण आणि नेतृत्वाची चमक दिसू लागली होती. असा झाला होता आपल्या शिवाजी महाराजांचा जन्म आणि बालपण. पुढे जाऊन हेच बाळ स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करणार होतं. आता पुढे बघूयात तरुण झाल्यावर शिवाजी महाराजांनी पहिल शौर्य कसं दाखवलं आणि स्वराज्यात स्वप्न कस सत्यात उतरवायला सुरुवात केली. पुढे पार्ट दोन मध्ये आपण पाहूया की छोट्या शिवाजींना आपलं धैर्य कसं दाखवलं. पुन्हा भेटूया एका नवीन गोष्टीसह.